म्हातारीची छत्री. जबलपूर गावात सखाराम हा एक गरीब माणूस राहत होता. तो गरीब होता पण खूप कष्टाळू होता. तो मोलमजुरी करून आपल्या परिवाराचे पोट भरत होता. त्याच्या कुटुंबात त्याची आई आणि त्याची लहान बहीण असे तिघेजण राहत होते. एके दिवशी सखाराम त्याच्या आईला पैसे देत म्हणाला, आई, हा या महिन्याचा पगार. तेव्हा त्याची आई म्हणाली, बाळा, हे सगळं ठीक आहे, पण तुझ्या या कमाईत आपलं जेमतेम भागतं आहे आणि आता तुझी बहीण मोठी होते आहे, थोड्या वर्षांनी तिचं लग्न करावं लागेल. त्यावर सखाराम म्हणतो, हो आई, मला माहीत आहे, म्हणून अजून एक काम शोधण्याचा मी प्रयत्न करतो आहे. आई म्हणते, कसलं काम शोधतोय? तेव्हा सखाराम म्हणतो, काल माझा एक मित्र भेटला होता. तो म्हणत होता की एका शेताची राखण करायची रात्री एक माणूस हवा आहे. मी त्याला सांगून टाकलं की मी उद्यापासून येतो आणि तो शेठही मला कामावरती ठेवण्यासाठी तयार झाला आहे. तेव्हा आई म्हणते, पण बाळा, तू दिवसभर कष्ट करतोस आणि मग रात्रीचा जागरण कसं जमणार तुला? जमेल आई, तू काळजी करू नकोस. दुसऱ्या दिवसापासून सखाराम काम मजुरी करून रात्री शेत राखण्याचं काम करू लागला. ते पावसाचे दिवस होते. पहिल्याच रात्री धोधो पाऊस पडला. सखाराम राखणीचं काम करून सकाळी घरी जात असताना त्याने पाहिलं की रस्त्यात पाणी भरलं आहे आणि एक म्हातारी महिला तिथे उभी आहे. ती खूपच भेदरलेली दिसत होती. तिची नजर ही खूप घाबरलेली दिसत होती. त्या म्हातारीच्या हातात एक छत्री होती. सखाराम त्या म्हातारीला विचारतो, काय झालं आजी? आजी म्हणते, सगळीकडे पाणी भरलं आहे, मी कसं जाणार? यावर सखाराम म्हणतो, एवढंच ना, मी तुम्हाला पुढेपर्यंत सोडू शकतो. असं म्हणून सखाराम त्या म्हातारीला उचलून घेतो आणि तिला घेऊन पाण्यातून रस्ता पार करतो. म्हातारी सखारामला म्हणते, मी तुझी खूप आभारी आहे. तू सखाराम एक चांगला माणूस आहेस. त्याच वेळेस ढगांचा जोरदार गडगडाट होऊ लागतो. म्हातारी म्हणते, खूप मोठा पाऊस येणार असं दिसतंय, तू माझी छत्री घेऊन जा. सखाराम म्हणतो, नको नको आजी, याची काही गरज नाही, मी जाईन. पण म्हातारी मात्र त्याला खूपच आग्रह करते की घे रे बाळा, तुला तिची गरज आहे, इतकं प्रेमाने मी देते आहे, घे छत्री. छत्री घेण्यासाठी सखाराम आतला हात पुढे करतो. तेव्हाच त्याच्या चेहऱ्यावरती पाण्याचे थेंब पडू लागतात.
तो वर बघू लागतो आणि म्हणतो, हे बघा, छत्री घेतल्याबरोबर पाऊस सुरू झाला. असं म्हणून जेव्हा सखाराम समोर बघतो तेव्हा ती म्हातारी गायब झाली होती. आता फक्त त्याच्या हातात ती छत्री होती. सखाराम विचार करू लागला की आजी कुठे गेल्या आणि इतक्या पटकन कशा गायब झाल्या? नक्की काय घडलं हे समजण्याच्या अगोदरच पाऊस आला आणि त्याने ती छत्री उघडण्याचा विचार केला. जेव्हा तो छत्री उघडतो तेव्हा पाहतो त्या छत्रीच्या आतून प्रखर प्रकाश झोत बाहेर येत आहे. छत्री सोन्याप्रमाणे चमकत होती. सखाराम विचार करतो की हा तर काही चमत्कार झालाय. सखारामने छत्री बंद केली आणि धावत धावत त्याच्या घरी पोचला. तो आईला आणि त्याच्या बहिणीला जोर जोरात हाका मारू लागला. त्या दोघी पण बाहेर येतात आणि विचारतात, काय झालं? तेव्हा सखाराम छत्री पुढे करत म्हणतो, हे बघ आई, आज मला काय मिळालं? आई म्हणते, ही तर एक साधी छत्री आहे. ही साधी सुधी छत्री नाही आई. सखाराम आपल्या आईला ती छत्री उघडून दाखवतो आणि पुन्हा एकदा त्यातून प्रकाशाचा झोत बाहेर पडतो. ती छत्री सोनेरी रंगाची होते. ते पाहून आई म्हणते, ही तर अगदी सोन्यासारखी चमकत आहे. त्याची बहीण म्हणते, दादा, छत्रीच्या आतमध्ये काहीतरी लिहिले आहे. सखारामची आई वाचू लागते, जे मागाल ते मिळेल. आणि म्हणते, याचा अर्थ काय आहे? सखाराम म्हणतो, कुणास ठाऊक, पण आता मला खूप भूक लागली आहे, मला खूप जेवण हवंय. असं म्हणताच क्षणी सोनेरी छत्रीतून जेवणाचे पदार्थ पडू लागतात. हे बघून ते तिघेही आश्चर्यचकित होतात. सखारामची आई म्हणते, ही नक्कीच जादूची छत्री आहे. आता म्हण की मला सोन्याची नाणी हवी आहेत. सखाराम पुन्हा छत्री हातात उघडून म्हणतो, आता मला खूप सारी सोन्याची नाणी हवी आहेत. सोन्याच्या छत्रीतून सोन्याच्या नाण्यांचा पाऊस सुरू होतो. सोन्याच्या नाण्यांची चमक पाहून तिघांचेही डोळे दिपून जातात. त्याची बहीण म्हणते, बापरे, इतकी सोन्याची नाणी! दादा, ही छत्री तुला कुठे मिळाली? सखाराम त्या म्हाताऱ्या महिलेची सगळी माहिती सांगतो. हेही सांगतो की ती कशा प्रकारे गायब झाली. आई म्हणते, ही सगळी देवाची कृपा झाली आहे. हे बघ बाळा, मला काळजी वाटतच होती की तुझ्या बहिणीचं लग्न कसं करायचं, पण आत्ता आपल्याकडे इतकं सोनं आहे की आता आपण सगळ्या गावाला वाटू शकतो. सखाराम म्हणतो, आपण असंच करूया. आई आपल्या हातानं मुठभर सोन्याची नाणी वेगळी काढते आणि म्हणते, इतकी नाणी आपल्यासाठी पुरेशी झाली.
बाकीची नाणी गावातल्या गरिबांना वाटूया, म्हणजे त्यांचं सुद्धा भलं होईल. ती सोन्याची नाणी तो गरीब गावकऱ्यांना वाटू लागतो. ही गोष्ट त्याचा मित्र शेठला जाऊन सांगतो. त्याचा मित्र म्हणतो, मालक, तो सखाराम गावात सोन्याची नाणी वाटत फिरतोय. शेठ म्हणतो, कालपर्यंत तो गरीब होता, पैशासाठी दारोदार भटकत होता. अचानक त्याच्याकडे इतकं सोनं कुठून आलं? त्याचा मित्र म्हणतो, कदाचित त्याला आपल्या शेतात नाणी सापडली असतील. त्याच्या मित्राचे हे म्हणणं ऐकून शेठ म्हणतो, हो, असं झालं असणार, म्हणजे त्या नाण्यांवरती माझा हक्क आहे. तू जरा शोध काढ की नक्की काय भानगड आहे. शेठ त्याच्या मित्राला सखारामवरती नजर ठेवण्यासाठी पाठवतो. एके दिवशी सखाराम छत्री उघडून सोन्याची नाणी मागतो आणि त्यातून सोन्याच्या नाण्यांचा पाऊस पडत असतो. त्याचवेळी त्याचा मित्र खिडकीतून त्याला पाहतो आणि तो स्वतःलाच म्हणतो की म्हणजे याच्याकडे जादूची छत्री आहे, तर मला ही गोष्ट मालकांना सांगायला हवी. मित्र धावत धावत शेठकडे जातो आणि तो जे पाहतो ते सगळं सांगतो. शेठ म्हणतो, तुला खात्री आहे की ती छत्री सोन्याची आहे आणि त्यातून सोन्याच्या नाण्यांचा पाऊस पडतो? मित्र म्हणतो, हो मालक, छत्री उघडली की सोनेरी होते, मग सोन्याचा पाऊस पडू लागतो. शेठ म्हणतो, ठीक आहे, चल मग ती छत्री त्याच्याकडनं परत घेऊ. चिडलेला शेठ सखारामच्या घरी येतो आणि सखारामला म्हणतो की त्या सोन्याच्या छत्रीवरती माझा अधिकार आहे. असं म्हणून शेठ सखारामच्या हातातील ती सोन्याची छत्री हिसकावून घेतो. पण जेव्हा शेठ ती छत्री उघडतो तेव्हा त्या छत्रीमधनं चिखल खाली पडतो आणि शेठचा पूर्ण चेहरा चिखलाने माखून जातो. सखारामची आई आणि बहीण हे पाहून हसायला लागतात. शेठ मित्राला म्हणतो, तू तर म्हणाला होतास की ही सोन्याची छत्री आहे. असं म्हणत शेठ छत्री सखारामच्या पायाजवळ फेकून देतो आणि म्हणतो, ही घे तुझी भिकारडी छत्री. त्याच्या मित्राकडे रागाने पाहत म्हणतो, तुझ्याकडे तर मी बघतो. आणि ते दोघे तिथून निघून जातात. मग सखाराम ती छत्री उचलून घेतो आणि म्हणतो, बहुतेक या छत्रीची जादू संपली आहे, आता आपल्याला आणखी कोणाची मदत करता येणार नाही.
सखाराम खूप निराश होतो, पण बोलता बोलता त्याच्या हातून ती छत्री उघडली जाते आणि पुन्हा त्या छत्रीतून प्रकाशाचा झोत बाहेर आला. ती पुन्हा एकदा सोनेरी झाली. तेव्हा सखारामची आई म्हणते की पुन्हा एकदा काहीतरी नवीन लिहिलेलं दिसतंय छत्रीवरती. सोन्याने लिहिलेलं होतं की सोन्याची छत्री फक्त सोन्यासारख्या माणसांनाच मिळते, अशीच दुसऱ्यांची मदत करत राहा. तिघे आनंदित होतात. आता सोन्याच्या छत्रीमुळे ते अनेक लोकांना मदत करू शकणार होते. सखाराम नेहमी दुसऱ्यांचे भलं करण्याचा विचार करत असे, म्हणून ती छत्री सोन्याची झाली आणि सोनं देत राहिली. शेठच्या मनात कप्पट होता, म्हणून सोनेरी छत्रीनं त्याला चिखल दिला. याचाच अर्थ जशी तुमची नियत तशीच मिळकत तुम्हाला त्यातून मिळणार आहे. तुम्ही दुसऱ्यासाठी चांगलं कराल तर तुमच्यासाठी देखील चांगलं नेहमी पुढ्यातच असतं. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.